नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला नाश्त्यासाठीचा अगदी सोपा असा एक पदार्थ दाखवणार आहे, ब्रेड क्रम्स आणि बटाट्याचे क्यूब्स. हा अतिशय सोपा असा पदार्थ आहे. तो तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेला नाश्ता म्हणून तुम्ही हा बनवू शकता. अगदी सोपा आणि झटपट होणारा असा पदार्थ आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचा आयकॉनही प्रेस करा आणि रेसिपी पाहून झाल्यानंतर तुमचा अभिप्राय कळवायला विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ब्रेड क्रम्स आणि बटाट्याचे स्नॅक्स बनवण्यासाठी मी इथे तीन उकडून घेतले आहेत बटाटे. उकडताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं. एक वाटी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा काळी मिरी पूड, एक मोठा चमचा भरून चिली फ्लेक्स, एक चमचा लसूणची पेस्ट घेतली आहे, लसूण ठेचून बारीक असं वाटून घेतलं आहे. दोन चमचे मी इथे मैदा घेतला आहे. जर मैदा तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपण बटाटे पहिल्यांदा मॅश करून घेऊया. इथे मी बटाटा मॅशरने मॅश करून घेतला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट घालूयात. ब्रेड क्रम्स, हे एक वाटी ब्रेड क्रम्स घेतलेत मी. लसूणचा ठेचा किंवा पेस्ट, मैदा, चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आणि काळी मिरी पूड. आता हे आपण हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे सर्व मी एकजीव करून घेते, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूयात. इथे माझे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित असे एकजीव करून झाले आहेत, मिक्स करून झाले आहेत. आता आपण याचे क्यूब्स करून घेऊया किंवा तुम्ही टिक्कीसुद्धा बनवू शकता. त्याआधी आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि छोटासा गोळा घ्यायचा. तुम्हाला छोटा मोठा कित कसा आकार हवा आहे, केवढा मोठा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही छोटे मोठे गोळे स्नॅ हे करून घेऊ शकता, टिक्कीसारखे किंवा क्यूब्स मी सांग दाखवते तसं. असं हे थोडंसं असं प्रेस करायचं, क्यूब्सचा आकार आपण इथे देऊन घ्यायचा आहे. आपण टिक्की गोल नेहमीच करतो, त्यामुळे मी आता आज हे वेगळ्या शेपचं दाखवते टिक्की.
हे पहा, अगदी सोपं आहे हे. आणखी एक दाखवते तुम्हाला. तुम्हाला छोट्या हव्या असतील तर छोट्या करा, मोठ्या हव्या असतील तर मोठ्या करा. अगदी सोप्या आहेत ह्या बनवायला. हे पहा, आता अशा प्रकारे मी हे सर्व क्यूब्स ह्या बनवून घेते. त्यानंतर आपण हे फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. हे आपल्या सर्व क्यूब्स तयार आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. क्यूब्स टाकून घेऊयात. या तेलामध्ये मावतील एवढ्याच क्यूब्स आपण घालायच्या आहेत. या तेलामध्ये मावतील एवढ्या क्यूब्स मी घातल्या आहेत. आता या ब्राऊन रंगावरती आपण फ्राय करून घेऊयात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण या फ्राय करून घेऊयात. क्यूब्सला इथे मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, हे पहा. आता या क्यूब्स मी सर्व काढून घेते आणि दुसरी बॅच फ्राय करायला ठेवते. अलगद सोडायचे आहेत या क्यूब्स, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे अलगद सोडायच्या. आता यासुद्धा ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. तेलात ह्या घातल्याबरोबर लगेचच हे पलटी करायचं नाही, अजिबात त्याला झारा लावायचा नाही. एक दोन मिनटं झाल्यानंतरच याला झारा लावायचा आहे. आता एक एक आपण ह्या फ्लिप करून घेऊया.
हे पहा किती सुरेख रंग आला आहे, गोल्डन ब्राऊन. हे सुद्धा आपलं फ्राय करून झालं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गॅस बंद करून घेऊयात. इथे आपले ब्रेड क्रम्स आणि बटाट्याचे क्यूब्स खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही या पद्धतीने ट्राय करून पहा ही रेसिपी, तुम्हालाही खूप आवडेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, चटपटीत आणि चमचमीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.